नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झटपट तयार होणारा मसाले भात पाहणार आहोत. तर यासाठी कोणत्याही पूर्वतयारीची गरज नाही. अतिशय मनात आला तर झटपट हा मसाले भात बनवू शकता. तसेच तर हा भात तुम्ही गरम किंवा गार कसाही सर्व केला तर असेच त्याचे दाणे मोकळे सुळसुळीत राहतात. हा मसाले भात अजिबात चिकट बनत नाही, हातालाही अजिबात चिटकत नाही, एवढा छान मस्त असा मोकळा सुळसुळीत बनतो. त्यासाठी काही टिप्स दिलेल्या आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून पाच मिनटं भिजत ठेवले आहेत. तर इथे बासमती तुकडा वापरला आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, मध्यम आकाराचा एक बट बटाटा, तसेच पावट्याचे दाणे घेतलेत अर्धी वाटी, हिरवा वाटाणा एक वाटी, हरभऱ्याचे दाणे पाव वाटी, तसेच आ आलं लसूण कोथिंबीरचे वाटण घेतलेले आहे, तसेच उभा चिरलेला कांदा, टॅमॅटो, तसेच गाजर घेतलेले आहे अर्धी वाटी. तर इथे भाज्यांचे प्रमाण किंवा भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त आणि आवडीच्याही घेऊ शकता. तर इथे एक जाडबुडाचे भांडे ठेवून एक पळी तेल, दोन चमचे तूप घेतलेले आहे. तर तेलाचे तुपाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तेल आणि तूप छान गरम झाल्यानंतर अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरे, हिंग घेतलेला आहे पाव लहान चमचा, तसेच कढीपत्त्याची काही पाने. तर इथे एक वाटण घेतलेले आहेत आलं लसूण आणि कोथिंबीर. तर हे पाणी न टाकता वाटून घेतलेले आहे. तसेच सुके खोबरेही त्यात वापरलेले आहे दोन चमचे. तर हा मसाला आपल्याला दोन ते तीन चमचे घ्यायचा आहे आणि हलकं त्या क लसणाचा व आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत अर्धा ते एक मिनिटपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आणि छान परतल्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरलेला तोही छान आपल्याला हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा आपला छान हलका लालसर असा परतून झालेला आहे. तर इथे एक मध्यम आकाराचा टॅमॅटो हा रफली चॉप केलेला आहे, अतिशय बारीक किंवा मोठाही चिरलेला नाही. तर अशा प्रकारे टॅमॅटो ही अर्धा मिनिटभर परतल्यानंतर मसाले भातासाठी ज्या भाज्या लागलेल्या आहेत त्या ह्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. तिथं वाटाणे घेतलेले आहेत एक वाटी, तसेच शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी. तर इथे भाज्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. पाव वाटी पावट्याचे दाणे, हरभऱ्याचे दाणे पाव वाटी, गाजराचे तुक काप घेतलेले आहेत अर्धी वाटी, मध्यम आकाराचा बटाटा अशा प्रकारे मीडियम आकाराच्यामध्ये फोडी करून तेही आपल्याला ह्या सर्व भाज्या एक ते दोन मिनिटपर्यंत ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपले छान परतून झाल्यानंतर या सुके मसाले वापरूया. तर लाल तिखट घेतलेले आहेत एक चमचा, रंगासाठी हलका काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, धने जिरे पावडर एक चमचा, हळद टाकलेली आहे पाव लहान चमचा, तसेच इथे गोडा मसाला वापरला आहे एक लहान चमचा. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरी चालेल. आणि मसाले छान या तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तर ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे एक मूठ. तुम्ही पुदिन्याची पानेही वापरू शकता. तर मसाले छान तेलामध्ये परतल्यानंतर जे आपण तांदूळ भिजत ठेवले होते ते छान यातले पाणी काढून ह्यामध्ये मिक्स करणे. तर ह्यासाठी मी बासमती तुकडा वापरला आहे. तर ह्यासाठी शक्यतो जुनाच तांदूळ वापरा, म्हणजे जेणेकरून आपला मसाले भात छान मोकळा सुळसुळीत बनेल. तर तांदूळ यामध्ये दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर छान परतल्यानंतर गरम पाणी वापरलेले आहे अडीच वाटी. तर इथे एक वाटी तांदळाला अडीच वाटी गरम पाण्याचाच इथे वापर करणे, कारण आपण हा भात कुकरमध्ये नाही तर अशा टोपामध्ये शिजवून घेत आहे, म्हणून एक वाटीला अडीच वाटी गरम पाणी घेणे. तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार. ते छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याला छान एक उकळी येऊ द्यायची आणि इथे उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला पूर्णपणे कमी करून घ्यायची आहे. आणि ह्या सर्व मसाले भात एकसारखा वरखाली करून घेणे, जेणेकरून आपल्या ज्या काही भाज्या आहेत त्या पा भाताच्या वर राहणार नाही, त्या एकसारख्या मिक्स होतील. तर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं हा मसाले भात शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपला मसाले भात पूर्णपणे तयार आहे. फक्त एक टक्का ह्यामध्ये पाणी राहिले आहे. तर पुन्हा एकदा मसाले भात छान आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व भाज्या एकसारख्या ह्या मसाल्या भाताला लागतील. तर छान मिक्स करून झाल्यानंतर वरून आप इथे मी गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद केलेली आहे आणि दोन लहान चमचे तूप ह्यावर सोडत आहे. तुपामुळे आपण शेवटपर्यंत थंड झाला तरी हा भात मोकळा सुळसुळीतच राहतो, म्हणून शेवटचे दोन लहान चमचे तूप व बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपल्याला झाकून ठेवायचा आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही छान सर्व करू शकता. तर हा मसाले भात थंड झाल्यावर अतिशय सुरेख लागतो. तर अशा प्रकारे पाहू शकता थंड झाल्यावरही आपला हा मसाले भात मोकळा सुळसुळीत आहे, प्रत्येक त्याचा दाणा मोकळा आहे. तर हा तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय सोपा हा मसाले भात बनवायला आहे. तुम्ही जर हा नक्की ही रेसिपी जर फॉलो केली तर शेवटपर्यंत हा मसाले भात छान मोकळा सुळसुळीत राहील. तर ही माझी बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.